महिन्यापूर्वी या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देशाचे पंतप्रधानजी आपले नरेंद्रजी मोदी मोदी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या पुतळ्याचा उद्घाटन समारंभ आठ महिन्यापूर्वी झाला आणि दुर्दैवानं आठ महिन्यानंतर हा पुतळा खऱ्या अर्थानं पडतोय, हे एक निंदनीय बाब या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या ठिकाणी घडलेले. तसं पाहिलं तर ज्यावेळेस साडेतीनशे वर्षापूर्वी काय पुतळे उभा केले, किल्ले उभा केले, ते आजपर्यंत त्या ठिकाणी पडलेले नाही. आता बोललं जातंय की वाऱ्याचं पीड एवढं होतं, शेवटी टेक्नॉलॉजी इतक्या पुढे गेलेली आहे की त्या काळात टेक्नॉलॉजी नसताना सुद्धा ते पुतळे आणि किल्ले आजही त्या ठिकाणी उभा आहेत. आणि आज एवढी टेक्नॉलॉजी येऊन सुद्धा आठ महिन्यामध्ये पुतळा पडतोय, त्याचा अर्थच हे सम असं समजायचं की गेल्या पुढच्या दोन तीन महिन्यात हे सरकार सुद्धा पडणार आहे. हा विषय पुतळ्याचा जरूर आहे. यामागची कारणं काय आहेत? दिलेला कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी मला तर वाटतंय असं की काय कॉन्ट्रॅक्टर आपल्या जिल्ह्यातून तिकडे गेलेत का, आणि त्या मामा जसं रस्त्याचं रस्ते उचकटतात त्याप्रमाणे काय मनिता गँग त्या ठिकाणी गेली का, अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये झालेली आहे. जरा छत्रपती सारख्या एक ज्यांनी या राज्या महाराष्ट्रामध्ये दैवत आहेत, त्या दैवताचा पुतळा जर पडत असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काय म्हणून आपण माफी केली पाहिजे, हे सुद्धा गोष्ट या महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या जनतेनं लक्षात घेतली पाहिजे. म्हणून आम्ही सर्व INDAPUR तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आदरणीय पवार साहेबांच्या पक्षातील सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना दूध अभिषेक करून, पाणी अभिषेक करून या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार पक्षातर्फे जो छत्रपती शिवाजी पुतळ्याचा जो दुर्दैवी अपघात घडला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं आहोत. खरं तर आजच्या काळामध्ये एवढी टेक्नॉलॉजी असताना किंवा वाऱ्याचा स्पीड आहे किंवा हे आहे, ही कारणं सांगणं ही हास्यास्पद गोष्ट आहे. परंतु ज्या गोष्टी या गोष्टी करताना ज्या पुतळ्याच्या क्वालिटीच्या कामामध्ये जे दुर्लक्ष झालेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या सरकारचा एकच सांगणं आहे की किमान जे पुतळे उभा करतोय त्याच्यामध्ये तरी कामाचं सातत्य राहावं, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.